bolti pustake. ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. Patil Sir लिखित कथा बाबल्याची शिकार. बाबल्याच्या घराला घुशीनं घेरलं होतं. ती घराच्या प्रत्येक कोनाड्यात दररोजच उकीर काढीत होती. मुळात त्याचं घर जुन्या बांधणीचं, साधं मातीच्या विटांनी बांधलेलं, एक पाखी पण पाच आगणी होतं. जमीन पण मातीची, बडावण्यानं बडवून कठीण केलेली, गाईच्या शेणानं सारवलेली. त्याचं शेतकरी कुटुंब त्या घरात समाधानानं नांदत होतं. पण गेल्या काही दिवसापासून त्याला घुशीनं बेचैन केलं होतं. घुस कुठून आणि कशी लागली हे त्याला समजत नव्हतं. घुशीनं काढलेला उकीर भरून दगडाने बिळे लिपताना त्याची बायको तर कातावून गेली होती. उजाडलं की हे काम रोजचंच झालं होतं. घरात एक मोठा बोका बाळगला होता. तो सुद्धा घुशीला हुसकावण्यास असमर्थ ठरला. उलट घुसच फिसकारून विचित्र आवाज करून त्याच्या अंगावर धावून जायची. त्यामुळं वैतागलेल्या बाबल्यानं एक दिवस इस्लामपूरला जाऊन घुशी मारायचं जालिम औषध आणलं. घरात येताच तो बायकोला दारातूनच म्हणाला, आता तू काय बी काळजी करू नकोस, उद्या एक घुस बी जिवंत राहत नाही. बाबल्यानं सायकल बाहेरच्या भिंताळाला लावली. आत येऊन अंगावरची घामानं भिजलेली विजार शर्ट काढून खुंटीला अडकवली. त्यावर डोक्यावरची मळकट टोपी ठेवली. पट्ट्याच्या चड्डीवर व तारदेवच्या दंडक्यावर घराच्या सोप्याला उभं राहून हाश हुश केलं. दंडक्याच्या खिशातून बोटाच्या चिमटीत धरून त्यानं एक प्लॅस्टिकची छोटी पॅकबंद पिशवी काढून बायकोच्या हातात देत म्हटलं, रात्रीपर्यंत ही जरा आडुशाला ठेव, पोराठोरांच्या हाताला लागाय ना गो, लई झाली माय म्हण. मग तुम्हीच ठेवा की कुठेतरी काळजीनं, ते एक माझ्या हाताला आणि कशाला लावतायसा, असं ती म्हणाली. तेव्हा खळखळून हसत तो म्हणाला, आईला तुमची जातच अडाणी आहे, औषध पॅक बंद आहे, ते हाताला लागतंय होई, धर ठेव तिकडं. तळ हातावर धगधगता इंगूळ घेतल्यासारखं तिनं ते हातावर घेत त्या पॉकेटवरचं उताण्या मारून पडल्या घुशीचं चित्र निरखून पाहत म्हटलं, घुस अशी त्या चित्रातल्या घुशीगत मरणार होई? ते उद्या सकाळी बघू, असं त्यानं तुटक उत्तर दिलं. मग त्याची बायको आतल्या घरात निघून गेली. सोप्यातल्या जेनावर बसत बाबल्या म्हणाला, वाई चहा ठेव, लई कट्टाळा आला बघ सायकल हाणून. बायकोनं त्याला चहा करून दिला. चहाचा कप त्याच्या हाती देताना पुन्हा म्हणाली, वय वय घुस औषध खाईल ना मग? तो तिला डोळे मिचकावीत म्हणाला, लई बोलू नगस, त्या जातीला आपलं बोलणं कळतंय. तशी ती पुढं बोलायचीच बंद झाली. दुपारचं जेवण उरकून बाबल्या रानात आला. जनावरांना वैरण काडी करण्यात मग्न झाला. पण अधूनमधून त्याच्या डोक्यात घराला लागलेली घूस वळवळायची. मग तो आभाळातल्या पश्चिमेला झुकत चालल्या सूर्याकडे वर बघत म्हणायचा, रात हुयाचीच वाट बघतोया, घूस कुठं जातीया तेच मला बघायचं आहे. बघता बघता पळापळानं दिवस मावळत गेला. बाबल्या रानातली कामं आटोपून घराकडं आला. गाव अंधारून आला. माणसांची जेवणं खाणं झाली. चौकातल्या पारावर बसून दिवसभर केलेल्या कामावर विरंगुळ्याच्या गप्पा गोष्टी झाल्या. त्या गप्पा आवरून बाबल्या नेहमीपेक्षा जरासा लवकरच घरात आला. आल्याबरोबर बायकोला म्हणाला, आण आण ती औषधाची पुडी. बायकोनं कोनाड्यात ठेवलेली पुडी काढून त्याच्या हाती दिली. ती पुडी फोडत तो बायकोला म्हणाला, घुशीला लई आवडणारा पदार्थ काय हाय? बायको म्हणाली, तिला शेंगा लई आवडत्यात. तिनं आपली 4 शेंगाची पोती फोडून त्याचा भुगा केलाय. त्यावर बाबल्याची ट्यूब पेटली. त्यानं बायकोला शेंगदाणे कुटायला सांगितलं. तिनं पण लगेच थोडे शेंगदाणे दगडी खलबत्त्यात घालून कुटले. त्याचं वाटीभर कूट तिनं त्याच्या पुढ्यात ठेवलं. त्यात थोडं पाणी ओतून बाबल्यानं त्याच्या गोळ्या तयार केल्या. त्या गोळ्यात विषारी औषधाची पूड भरून त्या बाहेर घुशीच्या मार्गावर ठेवल्या. काही बिळांच्या तोंडाला ठेवल्या व साबणानं हात धुतले. तो बायकोला म्हणाला, आता निवांत झोप, ती आता जिवंत राहत नाही. नवऱ्याचं म्हणणं बायकोला पटलं. तिनं अंथरूण केलं. घरदार झोपी गेलं. दुसऱ्या दिवशी पहाटेच घरातल्या डालक्यातला कोंबडा आरवायला लागला. त्यामुळे सगळ्या घराला जाग आली. तरी पण बाबल्या अंथरुणात पडून राहिला. त्याला मध्यान रात्रीपर्यंत घुशीच्या विचारानं झोप आली नव्हती. त्यामुळं तो तारवटला होता. मेलेली घुस बघायची ही उत्सुकता त्याच्या मनात होतीच. तरीही तो स्वतःशी म्हणायचा, मेली असेल तर कुठं जातीया, सकाळी उजाडल्यावर बघू. असा विचार करून त्यानं अंथरुणात पुन्हा स्वतःला मुस्कटून घेतलं. पण त्याची जागी झालेली बायको उठली. ती कामाला लागली. बाहेर झुंझुरकं झालं होतं. तिनं कोंबड्यांचं डालगं चौकटीत ठेवलं. त्यांचं तोंड उघडलं. क्वाक क्वाक करीत डालग्यातून कोंबड्या उडाल्या. त्या फडफडत बाहेर गेल्या.
आता चांगलं उजाडलं. बाबल्या अंथरुणात उठून बसला तशी त्याची नजर पत्र्याखाली भिंतीजवळ गेली. त्याच्या पायशालाच घुशीनं नवा उकीर काढला होता. त्यानं तो उकीर बघून डोळे विस्फारले. झटका बसल्यासारखा तो अंथरुणातून उठला. बायकोला हाक मारून काही बोलणार इतक्यात त्याची बायको चौकडीत आली आणि धास्तावल्यासारखी त्याला म्हणाली, अव तुम्ही हे काय केलं म्हणायचं? कुठली बुद्धी देवानं तुम्हाला दिली म्हणायची? काय झालं? असं म्हणून तो चौकडीत आला. तसं बाहेर अंगणात बोट दाखवून त्याची बायको म्हणाली, त्यो बघा त्यो आपला कोंबडा, त्यानं घुशीचं औषध खाल्लं वाटतं. दारात कोंबडा तडपडत होता. बाबल्यानं कपाळावर हात मारून घेतला. गडबडीनं त्यानं औषधाच्या गोळ्या गोळा करून त्या उकिरड्यात पुरून टाकल्या. तडपडणारा कोंबडा शांत झाला. बाबल्या म्हणाला, आपलं नशीब म्हणायचं, करायला गेलो एक आणि झालं एक. आता जास्ती बोलून इलाज नव्हता, त्यामुळं बायकोनं पण तोंड मिटलं. तो मेलेला कोंबडा कावळे कुत्री खातील म्हणून बाबल्यानं पुरून टाकला. कोंबडा गेल्याची शोककळा दिवसभर घरावर राहिली. त्यामुळं बाबल्या जास्ती संतापला. आता हाती दांडकं घेऊन त्यानं रात्रभर घराच्या चौकटी शेजारी बसून घोशीवर पहारा सुरू केला. काही झालं तरी आता घोशीला सुट्टी द्यायची नाही हे त्यानं मनाशी ठरवलं. एका रात्री संतू कुंभार अंधारातून समोरच्या रस्त्यानं घराकडे चालला होता. त्याला बाबल्याची हालचाल जाणवली. बाबल्या अंधारात आडोशाला बसलेला. तशा अंधारात सुद्धा संतूला त्याची आकृती दिसली. मनाशीच म्हणाला, भूतखेत म्हणायचं का चोर आहे म्हणायचा? जाता जाता त्यानं उगीच चोरा चिलटाच्या भीतीनं हाळी दिली. कोण आहे का? म्या बाबले आहे. काय का संतू, एवढ्या रातचा कुठं आलास? बाबल्या बघून संतूला धीर आला. तो चार पावलं चालत बाबल्याच्या अंगणात येऊन म्हणाला, आलो जरा एका पाहुण्याच्या गावाकडनं, एसटी चुकली आणि उशीर झाला. पण एवढ्या रातचा हातात काठी घेऊन तू कशाची रागण करतोयस? त्यावर बाबल्या म्हणाला, एक शिकार करायची आहे, पण गावना झाली या, सारखी हुलकावणी देती या. शिकार आहे घरापुढे कसली शिकार करतोयास? असा संतून उलट प्रश्न केला. त्यावर एक उसासा सोडून बाबल्यानं घुशीची इत्यंभूत कहाणी संतूला ऐकवली. ते ऐकून संतू म्हणाला, ते जनावर लई चलाक, त्यात गणपतीचं वाहन, त्यामुळे लई बुद्धी असते या जातीला. त्या तिला औषधीचा वास लागतो म्हणून ती खात नाही. मग आता काय करायला पाहिजे हा आहे सांग. बाबल्या कातावून बोलला. त्यावर डोकं खाजवून संतू म्हणाला, ह्यापेक्षा असं करीनास का? कसं म्हणतोस? आपल्या गावातल्या भिकाजी वाण्याचा घुशी पकडायचा पिंजरा आहे, त्यो देतोय का बघ. वाण्यानं लई घुशी पकडल्यात म्हण. असं म्हणतोस? मग बघतोच उद्या. असं म्हणून बाबल्या उठला. बरं चलूया म्हणून संतू वाटायला लागला आणि बाबल्यानं घरात जाऊन दार लावलं. दुसऱ्या दिवशी बाबल्या भिकाजी वाण्याच्या दुकानात उजाळायलाच हजर. नुसतीच देवाला उदबत्ती लावून नमस्कार घालून भिकाजी आपल्या किराणा दुकानाच्या पिढीवर बसून भवानीच्या गिरायकाची वाट बघत बसला होता. बाबल्याला पाहून त्याचा चेहरा प्रसन्न झाला. तो मनातल्या मनात म्हणाला, बरं झालं भवानीचं गिराईक लवकर आलं म्हणायचं. तोपर्यंत बाबल्या त्यांच्या काउंटरपर्यंत चिकटला. खुर्चीवरून उठत भिकाजी म्हणाला, राम राम कदम, काय पाहिजे बोला. पहिल्या भवानीच्या गिरायकाला रामराम घालायची भिकाजीची सवय होती. त्यानंही भिकाजीला रामराम केला व तो दुसमटून उभा राहिला तसाच. तेव्हा भिकाजीनंच विचारलं, काय देऊ? तसा धीर करून बाबल्या म्हणाला, मला काय नको आहे, पण घुशीचा पिंजरा पाहिजे आहे. हे ऐकून भिकाजी तडाखलाच. तो बाबल्याला म्हणाला, शिंच्या पिंजरा मागतो काय? ही भवानीची येळ आहे आणि तू पिंजरा मागायला आलास? कशी लाज नाही रे तुला? भिकाजीचा बदललेला सूड बघून बाबल्याला कल्पना सुचली. तो म्हणाला, पाहिजेल तर 2 दिवसाचं भाडं देतो, पिंजरा फुकट नको आहे. हे बाबल्याचं बोलणं ऐकून वाणी विरघळला. त्याच्या रागाचा पारा खाली आला. त्याला वाटलं, काय का असं ना, मालाची भवानी नसली तरी पिंजऱ्याचं भाडं तरी मिळालं म्हणायचं. असं वाटून तो म्हणाला, दिवसाचं 5 रुपये बसतील, चालेल? बाबल्यानं मनाशी विचार केला, 10 रुपये औषधावर घालवले आणि त्यानं 100चा कोंबडा नेला, त्यापेक्षा हे वाण्याचं भाडं परवडलं. असा विचार करून बाबल्यानं 2 दिवसाचं 10 रुपये भाडं लगेच खिशातून वाण्याच्या हातात दिलं. भिकाजी खुश झाला. त्यानं 10ची ती नोट कपाळाला लावून गल्ल्यात टाकली. भिकाजीचा घूस पकडण्याचा पिंजरा घेऊन बाबल्या घराकडे आला. रात्री त्यानं बायकोला कांदा भजी करायला लावून 4 भजी पिंजऱ्यात टाकली. त्याचं मागचं पुढचं दार व्यवस्थित बघितलं. तो पिंजरा घुशीच्या बिळा शेजारी लावला. भज्याच्या वासानं घुस नक्की त्या सापळ्यात येणार अशी त्याची खात्रीच होती.
त्यामुळे तो बिनधास्त झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी कोंबड्याच्या बांगेबरोबरच बाबल्याला पण जाग आली. तो अंथरुणातून उठला. तो बाहेरचं दार उघडून घुशीच्या सापळ्याजवळ गेला. पिंजऱ्यात घुस धडपडत होती, इकडून तिकडं पळत होती. त्या अपुऱ्या जागेत सापळ्याच्या तारा तिच्या नाकपुडीला लागत होत्या. ती फिसकारत होती. सापडलेली घुस बघून बाबल्याला आनंद झाला. तुटलो एकदाचा हिच्या त्रासातून असं त्याला वाटलं. त्याची बायको पिंजऱ्याजवळ आली. त्याला म्हणाली, आत्ता हिला मारून टाका. मी पण तेच म्हणतोय, पण मारायची कशी? त्यावर बायको म्हणाली, पिंजरा घेऊन जावा आणि तळ्यात बुडवून मारा. तिकडं आणि कवा जाऊ, असं बाबल्या म्हणाला. तेवढ्यात त्या नवरा बायकोचा अंगणात चाललेला संवाद ऐकून रस्त्यानं हातात टमरेल घेऊन गावंदरला निघाला शिवा सुतार उत्सुकतेपोटी सापळ्यात काय अडकलंय बघायला त्यांच्या अंगणात आला. पिंजऱ्यातील घूस बघून शिवा म्हणाला, हा बाबा बाबा बाबा, काय घूस म्हणायची का काय, केवढी मोठी आहे. तसा शिवाकडे वळून बघत बाबल्या म्हणाला, बरं झालं तू आलास ती, आता हिला मारायची आहे. ती कशी मरणार? पिंजऱ्याचं तोंड उघडलं तर घावणार आहे व तडाखा हाणायला, असं शिवा म्हणाला. त्यावर बाबल्या म्हणाला, हाय माझ्याकडे एक डोसकं, थांब आलो. असं म्हणून बाबल्या घरात गेला. तो घरातून एक रिकामं पोतं घेऊन बाहेर आला. शिवाला म्हणाला, शिवा, मी पोतं उघडून धरतो, तू पिंजऱ्याचं तोंड उघडून पिंजरा पोत्यात पालता धर. घूस खाली पोत्यात पडली की मी पोत्याचं तोंड बंद करून धरतो, मग तिला पोत्यातच वरनं टिकारण्यानं हाणायची. अशी त्यानं शिवाला कल्पना सांगितली. त्यानं बायकोला आतून एक दांडकं आणायला सांगितलं. ते दांडकं बायको घरात जाऊन लगबगीनं घेऊन आली. तिलाही नवऱ्याची कल्पना पटली. पण शिवा म्हणाला, नाही बाबा, नाही मला जमायचं हे, घूस लई चावकी असती या. एका शिवाजीचं नाव आहे तुझं आणि घुशीला भितुयास होई, असं बाबल्या म्हणाला. असं म्हणून त्यानं शिवाची जास्तीच मनधरणी करीत म्हटलं, तू पोत्यात पिंजरा नुसता पालता धर, तुला भ्या वाटत असेल तर माझी बायको पिंजऱ्याचं तोंड उघडतीया. या अटीवर मात्र शिवा तयार झाला. त्यानं हातातलं टमरेल खाली ठेवून पिंजऱ्याची कडी धरून पिंजरा उचलला. त्यानं त्याच्या पुढ्यात दोन्ही हातानं पोत्याचं तोंड धरून पोतं उघडून धरलं. शिवानं पिंजरा खाली तोंड करून पोत्याच्या तोंडाशी पालता धरला. बाबल्याच्या बायकोनं पिंजऱ्याची कडी काढून गोल टोपण झटकन काढलं. तिचा हात टोपणाजवळ जाताच घुशीने पिंजऱ्यात जोरानं उलटी उडी घेतली. तसा शिवा दचाकलाच. त्याच्या हातातून पिंजरा सुटला. तोंड उडलेला पिंजरा पोत्याच्या तळाशी पडला.
बाबल्यानं पोत्याचं तोंड मिटून त्याची चुंबळ घट्ट पकडून धरली. चवताळलेली घुस पिंजऱ्यातून बाहेर पडून पोत्यात नाचू लागली. तसा बाबल्या ओरडला, शिवा दांडकं घे दांडकं, हन हन घुशीला. बाबल्याच्या दारात चाललेला कालवा बघून गल्लीतली लहान पोरं डोळं चोळीत गर्दी करू लागली. काही माणसंही गोळा झाली. चाललेला खेळ उत्सुकतेनं बघत राहिली. शिवानं दांडकं हातात घेतलं आणि तो बाबल्यानं जमिनीवर आडव्या धरल्या पोत्यावर फूग बघून पुऱ्या ताकदीनं सपासप दांडकी मारत राहिला. घुस उडी मारल तिथं दांडकं पडायचं. शेवटी पोत्यातली घुशीची हालचाल बंद झाली. ते बघून बाबल्या म्हणाला, बहुतेक मेली म्हणायची, मला बी तसंच वाटतंय, असं शिवा म्हणाला. त्यांच्या म्हणण्याला त्याच्या बायकोनं पण दुजोरा दिला. शेवटी पोतं उघडण्याचं ठरलं. बाबल्यानं पोतं उचलून त्याचं तोंड सोडून पालथं केलं. तसा पोत्यातला दांडक्याच्या घावानं चोळामिळा झाला. घुशीचा पिंजरा खाली पडला. घुस काय झाली असं म्हणून बाबल्यानं पोतं झाडलं. तशी घुस पोत्यातून बाहेर पडली. ती पडली तशी टाण टाण उड्या मारी धावत गेली. तिला बघून पोरं पळाली. बाबल्या पण हताशपणे बघत राहिला. धुमच्या तिमच्या झालेल्या पिंजऱ्याकडे बघून माणसं फिदी फिदी हसायला लागली. त्या पिंजऱ्याकडे बघत बाबल्या स्वतःशीच म्हणाला, काय बला सुचली म्हणायची हे. त्याची बायको म्हणाली, ह्यो ह्यो पिंजरा बघून आता तो दुकानदार वाणी काय म्हणाल. तसा बाबल्या म्हणाला, काय करायचं, हातात धुपाटणं आलं म्हणायचं. पिंजरा बी गेला आणि घुस बी गेली. त्याच्या शेजारी उभ्या असल्या शिवानं आपलं पाण्याचं टमरेल हळूच उचललं. उजव्या हातातलं दांडकं बाबल्याच्या हातात देतो म्हणाला, आता हे दांडकं राहिलं म्हणायचं, घे म्या चलतो. उगा सकाळच्या पारी माझ्या मागे झंगाट लागलं म्हणायचं. असं म्हणून गालात हसत शिवा पाठमोरा झाला आणि आ वासून त्याच्याकडे बघत बाबल्या पुटपुटला, हे लय उपकार केलास, चांगला गुणाचा आहेस बघ. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं bolti pustake हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि bolti pustake या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.